कन्हान पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन वेगवेगळ्या ठिकाणी घरफोडीच्या घटना घडल्यानं परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून या दोन्ही घरफोड्यांमध्ये एकूण एक लाख सदुसष्ट हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल चोरीला गेलाय. कन्हान पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. रविवारी दोन फरवरी रोजी सकाळी अकरा वाजता सतीश ओंकारेश्वर येरपुडे, वय वर्ष चाळीस, राहणार नरहरी नगर, कांद्री हे आपल्या कुटुंबांसह मामाच्या गावी पांजरा, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा मंडईच्या कार्यक्रमासाठी गेले होते. मात्र चार फरवरीला सकाळी साडेनऊ वाजता त्यांचा स्कूल व्हॅन चालक अखिलेश गेडाम, राहणार खेडी खोपडी, यानं फोन करून घराच्या मुख्य दरवाजाची स्थिती संशयास्पद असल्याचं सांगितलंय. सतीश घरी पोहोचल्यानंतर त्यांना गेटला कुलूप, मात्र मुख्य दरवाजा अर्धवट उघडा आढळलेला आहे. घरात प्रवेश करताच त्यांना घरातील सामान अत्यवस्थ दिसले. चोरट्यांनी दोन कपाटे आणि दोन दिवाण फोडून एक दहा हजार रुपये किंमत आणि सोन्या चांदीचे अडतीस हजार दोनशे पन्नास रुपये किंमत असा एकूण अठ्ठेचाळीस हजार दोनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल लंपास केलाय. दुसऱ्या एका घटनेमध्ये विशाल संतापे, राहणार खदान, यांच्या घरा फोडून चोरट्यांनी एक लाख एकोणवीस हजारांचा ऐवज लंपास केलाय. विशाल आपल्या कुटुंबासह दोन फरवरीला संध्याकाळी सात वाजता उत्तर प्रदेशात लग्न समारंभाला गेले होते. घर रिकामे असल्याची संधी साधून चोरट्यांनी दरवाजाचं कुलूप तोडलं आणि घरातील मौल्यवान वस्तू लुटल्या. पाच फरवरीच्या रात्री आठ वाजता विशाल यांच्या घराशेजारी राहणाऱ्या जया पराणी यांनी विशाल यांच्या बहिणीला माधुरी धनराज संतापे, वयवर्ष चौतीस, राहणार खदान ना फोन करून घर उघडे असल्याची माहिती दिली. माधुरी घटनास्थळी पोहोचली असता दोन्ही दरवाजांची कुलुपे तुटलेली दिसली आणि बेडरूममधील अलमारी उघड्या अवस्थेत दिसल्याचं आढळून आलंय. सोन्याचे मंगळसूत्र, दोन टॉप्स, चांदीच्या पायपट्ट्या आणि इतर दागिने असा एकूण एक लाख एकोणवीस हजार किमतीचा मुद्देमाल चोरीला गेलाय. या दोन मोठ्या घरफोड्यांमुळे कन्हान परिसरामध्ये स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. स्थानिक नागरिकांमध्ये पोलिसांच्या कार्यक्षमतेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होते आहे आणि पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कन्हान पोलीस तपास सुरू करत असून लवकरच आरोपींना पकडण्याचा दावा पोलिसांनी केलेला आहे. कन्हानमध्ये चोरीच्या घटना सातत्यानं वाढत असून नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. आता कन्हान पोलीस किती दिवसात गुन्हे उघडकीस आणतात याकडं सर्वांचं लक्ष लागलंय. Garja Maharashtra twenty four news करिता बावणकर, कन्हान, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.